नमस्कार शेतकरी मंडळी, आज गुरुवार अठरा जानेवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसेच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये सहा हजार क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार सहाशे त्रेसष्ट रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार पाचशे पन्नास रुपयांनी झाली. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सहाशे रुपये मिळाला. मंडळी, हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत. यात दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते. काल बुधवारी लासलगाव बाजार समितीमध्ये एकूण पंधरा हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये मिळाला होता, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार पाचशे एक्कावन्न रुपयांनी झाली होती. काल लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सहाशे रुपये मिळाला होता. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.